विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Kochrekar Master या इंग्रजी शिकण्याच्या यूट्यूब मालिकेच्या या आजच्या भागामध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुम्ही याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सामील झालात, सहयोगी झालात आणि आता आपलं जे काही बोलणं होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही जो मला प्रतिसाद देणार आहात त्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. आधीच आगाऊच आभार मानून ठेवतो. आज आपण शिकणार आहोत वाक्यरचना कशी करायची. इंग्रजी वाक्यरचना आणि मराठी वाक्यरचना याच्यामध्ये मूलतः फरक असल्यामुळे जोपर्यंत आपल्याला इंग्रजी वाक्यरचनेचे नियम सुस्पष्टपणे कळत नाहीत तोपर्यंत इंग्रजी लिहिणं हे अवघड होतं. आणि म्हणून इंग्रजी वाक्य कसं लिहायचं ते आपण नियमबद्ध रीतीने समजून घेऊ. इंग्रजी वाक्य लिहिताना ही रचना असते आणि ही रचना कधीही बदलत नाही. हा इंग्रजीचा गाभा आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळेला तुम्ही साधी वाक्य, simple sentence, complex sentence, compound sentence हे शिकाल, अधिक गुंतागुंतीच्या वाक्यरचना, त्याला हा नियम तुम्हाला फार उपयोगी पडणार आहे. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, ऑक्झिलिअरी म्हणजे कालदर्शक क्रियापद. आता मला सांगा, क्रियापद म्हणजे काय? कोणाला क्रियापद म्हणतात?
ज्या शब्दामुळे वाक्यात कोणती क्रिया केली आहे ते समजते त्याला क्रियापद असे म्हणतात.
छान, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तिने अगदी नेमकं उत्तर दिलेलं आहे. ज्या शब्दामुळे आपण त्या कर्त्याने जी कुठली क्रिया केलेली आहे ते समजतं, तो शब्द म्हणजे क्रियापद. इंग्रजीमध्ये किती प्रकारची क्रियापद आहेत कोणाला माहिती आहेत का?
दोन.
बोल.
एक कालदर्शक क्रियापद, दुसरं क्रियादर्शक क्रियापद.
एक कालदर्शक क्रियापद आणि दुसरं क्रियादर्शक क्रियापद म्हणजे काय मी सांगतो बस. कालदर्शक क्रियापदामुळे जे वर्णन केलं जात आहे, जे सांगितलं जात आहे ते वर्तमान काळात आहे, भूतकाळात आहे की भविष्य काळात आहे एवढंच कळतं. त्याला कालदर्शक क्रियापद म्हणतात. उदाहरण, यातलं ॲम आणि वॉज हे कालदर्शक क्रियापद आहेत ज्याच्यावरनं अर्थ पूर्ण होत नाही, पण काय कळतं, I am, मी आता काहीतरी करतोय, काय करतोय ते कळलेलं नाही, म्हणून हे वाक्य पूर्ण नाही. शी वॉज, ती काहीतरी करत होती, काय, कपडे धुत होती, गात होती, नाचत होती, ते कृतीदर्शक क्रियापद या वाक्यात आलेलं नाही. फरक कळला? ही कालदर्शक क्रियापद आहे. यांना इंग्लिशमध्ये ऑक्झिलियरी किंवा दुय्यम क्रियापद असं म्हणतात. लिहून घ्या. लेक्सिकल म्हणजे ऍक्शन वर्ब कोणाला सांगता येतील? ऍक्शन वर्ब तुला येतील? लिही बरं इकडे. काय आवाज तिने बरोबर लिहिलेला आहे. ही सगळी जी क्रियापद आहेत त्याच्यामध्ये एक छोटीशी चूक झालेली. इंग्लिशमध्ये एकच शब्द नाम म्हणून पण येतो आणि क्रियापद म्हणून पण येतो. त्यामुळे ज्यावेळेला तुम्हाला हा शब्द क्रियापद म्हणून आहे असं दाखवायचं असेल त्यावेळेला त्याच्या मागे टू लिहायचं. To talk, to write, to water. Water म्हणजे पाणी, नाम आहे, पण वॉटर म्हणजे पाणी घालणे झाडांना, असं ते क्रियापद पण आहे. हे कधी कळतं? ज्या वेळेला त्याच्या मागे टू येतं त्यावेळेला. आता I am अर्थ लागला नाही, मी हे क्रियापद घेतलं. लर्निंग, मी शिकतो आहे.
Subject I, action, sorry, कालदर्शक क्रियापद, auxiliary verb am, learning lexical verb, to learn म्हणजे शिकणे, मी शिकत आहे. वाक्य पूर्ण झालं कारण कर्ता आहे, क्रियापद आहे आणि ह्या दोन्हीनी मिळून अर्थ लागला. याच्या आधी कर्ता होता आणि क्रियापद होतं, पण अर्थ लागला नव्हता, म्हणून ते वाक्य नव्हतं. वाक्य म्हणजे काय हे समजलं, कसं लिहायचं हे समजलं, ठीक. आता दुसरं क्रियापद बघू, राईट. एम ने वर्तमान काळ दाखवला, वॉज, she was writing, ती लिहित होती. इथे वॉज ने काय दाखवलं, कृती नाही दाखवली. शी is writing, ती लिहित आहे, कृती वर्तमान काळात चालू आहे, संपलेली नाही. शी वॉज रायटिंग, कृती भूतकाळात कधीतरी झाली, काल ती जे काही लिहित होती त्याच्याबद्दल आपण बोलू. तर मुख्यतः वाक्य लिहिताना हे सूत्र जे आहे हे ज्या वाक्यांसाठी वापरलं जातं, ही वाक्य आपण बोलताना आणि लिहिताना या प्रकारची वाक्य म्हणजे ही रचना आधी कर्ता, मग कालदर्शक क्रियापद, मग कृतीदर्शक क्रियापद आणि शेवटी ऑब्जेक्ट म्हणजे कर्म किंवा कॉम्प्लिमेंट म्हणजे कर्त्याला पूरक असलेली गोष्ट म्हणजे काय हे नंतर सांगतो. यांना काय म्हणतात कोण सांगू शकेल? काय म्हणतात याला? म्हणजे काय मराठीत काय?
ॲक्टिव्ह व्हॉइस, कारण इथे कर्त्याबद्दल माहिती सांगितलेली असते किंवा कर्ता ती क्रिया करतोय म्हणून त्याला ॲक्टिव्ह व्हॉइस.
व्हेरी गुड, टायगर. तुझं नाव काय? फार महत्वाची गोष्ट सांगितली. आपण बोलताना, इंग्रजी बोलत असताना 80 ते 90% वाक्य याच स्वरूपाची बोलतो. याला कर्ता प्रधान वाक्य म्हणतात. कर्ता प्रधान का? तर ह्या सगळ्या वाक्यामध्ये कर्ता प्रमुख असतो, तो एकतर कृती करतो किंवा त्याच्याबद्दल माहिती दिलेली असते.
उदाहरणार्थ, India is ancient country. Bharat हा एक प्राचीन देश आहे. इथे इंडिया म्हणजे भारत कुठलीही कृती करत नाही. Dog is an animal. इथे तो कुत्रा जो आहे तो निवांत गपचूप पडलेला आहे, झोपलेला आहे, भुंकत नाहीये, रस्त्यावर पळत नाहीये, खात नाहीये, काही नाही. कुत्र्याच्या कुठल्याही कृतीबद्दल बोललेलं नाही, पण कुत्र्याबद्दल माहिती दिली. तो माणूस आहे का? नाही. तो पक्षी आहे का? नाही. तो जलचर आहे का? नाही. तर तो प्राणी. ही जी माहिती दिलेली असते कोणाबद्दल? कर्त्याबद्दल, या माहितीला कॉम्प्लिमेंट असं म्हणतात. ही पूरक गोष्ट आहे, कर्त्याबद्दल अधिक माहिती मिळालेली आहे तुम्हाला. India is ancient country. India हा देश आहे, समुद्र नाही, पर्वत नाही, वाळवंट नाही, तर एक देश आहे, त्याच्यात माणसं राहतात. Country, complement. She is honest girl. ती एक प्रामाणिक मुलगी आहे. मुलीबद्दल अधिक माहिती मिळेल. ती मुलगी आहे हे अधिक स्पष्ट केलं. ती शिक्षिका नाही, ती नर्स नाही, ती खेळाडू नाही, ती कोण आहे? ती एक मुलगी आहे, मला माहिती आहे. पण तिच्याबद्दल मला काय माहिती आहे? तर ती प्रामाणिक आहे. इथे कृतीबद्दल काहीही बोललेलो नाही, तरीही ती हा कर्ता आहे. याच्यावरनं दोन गोष्टी लक्षात येतील. कर्ता सजीव असेल किंवा निर्जीव असेल. This is a class. Class हा कर्ता आहे. क्लास बद्दलच आपण बोलतो. हा क्लास आहे, हा वर्ग आहे. त्यावेळेला कॉम्प्लिमेंट, अर्थ पूर्ण झाला. या वाक्यांना english मध्ये ऍक्टिव्ह व्हॉइस मधली वाक्य म्हणतात आणि दुसऱ्या प्रकारची जी वाक्य आहेत त्यांना पॅसिव्ह व्हॉइस मधली वाक्य म्हणतात, ज्याच्यामध्ये कर्ता महत्वाचा नसतो. पण अशी आपण फार थोडी वाक्य वापरतो, त्यामुळे या पाठामध्ये मी हा विषय हाताळणार नाही पॅसिव्ह व्हॉइस. पण तुम्हाला ही एक गोष्ट कळावी, इंग्रजीतली 80% वाक्य subject, auxiliary verb, lexical verb, complement किंवा ऑब्जेक्ट हे असेल किंवा नसेल ही वाक्यरचना होते.